हे hey ईश्वरा hey जगात जिथे कुठे आमच्या सारखी लहान मुले आहेत त्या सर्वांना पोटभर जेवण मिळू दे त्या सगळ्यांना चांगलं घर मिळू दे हे hey ईश्वरा जगातल्या सगळ्या लहान लेकरांना खूप सुखी ठेव सगळ्या लहान लेकरांना सुरक्षित ठेव सगळ्यांचं कल्याण होऊ दे जय हिंद भारत माता की भारत माता की